प्रभाग क्रमांक चार मध्ये भाजप प्रचाराला जोर, विकासाच्या मुद्द्यांवर नागरिकांचा भरघोस प्रतिसाद. घराघरात संपर्क साधत भाजप उमेदवारांचा संवाद, मूलभूत सुविधांसह महिला, युवक विकासावर विशेष भर. नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीचा बिगुल वाजताच प्रभाग क्रमांक चार मधील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांनी प्रचाराची धडाकेबाज सुरुवात केली असून त्यांच्या प्रचाराला नागरिकांकडून उत्स्फूर्त आणि सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. या प्रभागातून भाजपचे अधिकृत उमेदवार म्हणून मोनिका शंकर हिरे, सरिता रामराव सोनवणे, सागर हिरामण लामखडे आणि हेमंत दिनेश शेट्टी हे निवडणूक रिंगणात उतरले आहेत. उमेदवारांनी घराघरात जाऊन नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या, अपेक्षा आणि सूचना जाणून घेतल्या. प्रचारादरम्यान रस्त्यांची दुरावस्था, पिण्याच्या पाण्याची समस्या, स्वच्छता, ड्रेनेज व्यवस्था आदी मूलभूत सुविधांबाबत नागरिकांनी मते मांडली. या सर्व प्रश्नांवर ठोस उपाययोजना करून प्रभागातील रखडलेली विकास कामे पूर्ण करण्याला प्राधान्य दिले जाईल, असा विश्वास उमेदवारांनी नागरिकांना दिला. यासोबतच महिला व युवकांसाठी विकासाभिमुख योजना, रोजगार निर्मितीचे उपक्रम तसेच क्रीडा व सांस्कृतिक सुविधांचा विस्तार करण्याचा मानसही उमेदवारांनी व्यक्त केला. प्रभागाचा सर्वांगीण विकास आणि शाश्वत विकास साधण्यासाठी नागरिकांच्या सहकार्याने काम करण्याचा निर्धार यावेळी त्यांनी स्पष्ट केला. या प्रचार दौऱ्यांदरम्यान भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकूणच प्रभाग क्रमांक चार मध्ये भाजपच्या प्रचाराला मिळणारा प्रतिसाद आगामी निवडणुकीत उत्साहवर्धक ठरत असल्याचे चित्र दिसून येत आहे.
प्रभाग क्रमांक चार मधून भारतीय जनता पक्षाकडून आपण चारही उमेदवार अधिकृत आहात.
हो.
प्रचाराला चांगला प्रतिसाद मिळत आहे, काय सांगाल?
अ, नमस्कार. मी आज अ, आमची प्रचार फेरी अ, तारवाला नगर अ, तलाठी कॉलनी इथून सुरू केलेली आहे. अ, आम्ही चारही उमेदवार आणि आमच्यासोबत अ, परिसरातील अ, मतदार आज आमच्यासोबत अ, मोठ्या संख्येने उपस्थित आहे आहेत. मी अ, आपल्या देशाचे अम, पंतप्रधान माननीय मोदी साहेब, तसेच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब अ, आणि तसेच आमचे मार्गदर्शक अ, गिरीश भाऊ महाजन आणि आमचे प्रेरणास्थान अ, आमदार राहुलभाऊ ढिकले यांच्या अ, प्रेरणेने आम्ही अ, प्रभाग क्रमांक चारमध्ये निश्चित कमळ फुलवू आणि ह्या प्रभागाचा विकास निश्चित करू.
क्रमांक चार मध्ये सध्या कुठल्या समस्या आहे आणि निवडून आल्यानंतर त्या कशा पूर्ण करणार आहात?
आता अ, प्रभागात अ, समस्या पाहायला गेलं तर रस्त्यांची अडचण आहे, तसेच पाण्याची समस्या आहे. त्याचं निराकरण करण्याचा आम्ही निश्चितपणे निवडून आल्यावर अ, चारही लोक प्रयत्न करू.
महिलांसाठी तसेच युवकांसाठी आपल्या प्रभागात काय करण्याचा मानस आहे?
महिलांसाठी एक स्किल डेव्हलपमेंट सेंटर उघडण्याचा आमचा चौघांचाही मानस आहे. ते स्किल डेव्हलपमेंट सेंटर अ, आम्ही निवडून आल्यावर निश्चित करू. तसेच युवकांसाठी ई लर्निंग अभ्यासिकेचं पण आमच्या अ, जाहीरनाम्यात अ, तो घटक आम्ही अ, लक्षात घेऊन त्याच्यावरही देखील काम करणार आहे.